पाठांतर्गत वेळेवर दिला जाणाऱ्या विषयासाठी आपण सादर आमंत्रित करूया कल्याणीला. आणि आपण कल्याणीला विषय देऊया फळा.
मित्रांनो, फळा फळा आपला मित्र असतो, कारण की आपण रोजच फळ्यावर शिकतो. आता आपण काळा फळा असो पण ती केवढा महत्त्वाचा असतो. त्याचा रंग जरी काळा असेल तरी तो आपल्यासाठी फार महत्त्वाचा ठरतो, कारण की आपण त्याच्यावर रोज लिहितो आणि त्याच्यामुळेच आपण पुढे पुढे जात राहतो. आणि फळा फळा हे किती महत्त्वाचे आहे आपल्याला तेव्हाच कळेल की जेव्हा आपण त्याविषयी अधिकची माहिती मिळवू. मला तर फळाचा फारच मला मी जेव्हा फळा पाहते तेव्हा मला फार आनंद होतो, कारण की त्याच फळावर लिहून लिहून मी आज इथे पोचले आहे की मी त्याच विषयी बोलत आहे. मित्रांनो, फळा हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे असतात. आपण कुठे जरी गेलो तर फळा तर असणारच, कारण की प्रत्येक प्रत्येक ठिकाणी फळाचा फार महत्त्व आहे, फार महत्त्व आहे. कारण की जर आपल्याला काही शिकवायचं असेल तेव्हा आपल्याला फळा लागेलच ना, आणि खडू पण लागेल, कारण की आपल्याला शिकवत असताना ते दोन साहित्य असायलाच पाहिजे, तेव्हाच आपण पुढे शिकू किंवा दुसऱ्यांना शिकू. आज आमच्या वर्गामध्ये पण एक फळा आहे आणि तो मला फार आवडतो. मी तर त्याला माझा मित्रच मानते, कारण की त्याच्यावर आमचे गुरुजी शिकवतात तेव्हा अतिशय छान, म्हणजे त्याच्यावर आमच्या गुरुजींचं अक्षर केवढं छान दिसतं हे मला पण कळतं. आणि आमच्या गुरुजींचं खडू आणि फळा ह्याच्यानं लिहिण्याचा सरावच झाला आहे. खडू आणि फळा हे दोघे मित्र आहेत. जसे की आता रोज खडू आणि मित्र एकमेकांना भेटतात. फळा तोच असतो, फक्त खडू संपलेला असतो आणि नवीन खडू येतो, पण त्यांची मैत्री तर एकच असते. म्हणून मला फळा फार आवडतो आणि आपल्या सर्वांना फळा आवडायला पाहिजे आणि आपल्या सर्वांना फळाचं महत्त्व काय असतं हे कळायला पाहिजे. धन्यवाद.